सर, जय भीम.
जय भीम.
अ, आज पहिल्यांदा तुम्ही अ, विदर्भाच्या दौऱ्यावर आहात आणि त्या गोष्टीचा आम्हाला मनस्वी आनंद होतो आहे. तर सर्वप्रथम आम्ही आपली लोकशाही न्यूज पोर्टलच्या वतीनं आपलं मनस्वी असं अ, अभिनंदन करतो, स्वागत करतो की तुम्ही आज खऱ्या अर्थानं बहुजनांना घेऊन चालणाऱ्या कुठल्या तरी राजकीय पक्षाचं नेतृत्व करत असताना कुठल्या तरी एका महामंडळावर तुमची नियुक्ती होते, त्याचा सर्वस्वी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आम्हाला आनंद होतो आहे. आपलं काय मत असेल या विषयाला घेऊन?
अ, सर्वप्रथम मी अ, सर्व महापुरुषांना वंदन करतो आणि अ, अ, एक गोष्ट प्रामुख्याने मला सांगायची आहे की आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष, आमचे नेते आदरणीय प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांनी जो ऐतिहासिक निर्णय घेतला महायुती सरकारसोबत जायचा, शिंदेंच्या शिवसेनेसोबत आमची राजकीय मैत्री आहे आणि हे करत असताना <clears throat> लोकसभेत असो किंवा विधानसभेत असो, आमच्या सर्व पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे सर्व नेते असतील, कार्यकर्ते असतील, सर्वांनी <clears throat> अगदी मनापासून आमच्या या महायुतीचं काम केलं आणि परत एकदा या महायुतीला आम्ही सत्तेवर बसवलेलं आहे. आणि हे सर्व करत असताना आमच्या <clears throat> पक्षाचे राजकीय समीकरण लक्षात ठेवता महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी माझ्यासारख्या आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्याला एक मोठी संधी दिलेली आहे. त्यांनी माझी महाराष्ट्राच्या लघुउद्योग महामंडळावर उपाध्यक्षपदी नियुक्ती केलेली आहे. मला राज्यमंत्री दर्जा दिलेला आहे आणि सर्व करत असताना मी आज आपल्यामार्फत महाराष्ट्रातील आणि देशातील तमाम युवकांना असं आवाहन करतो. आजकालचे आमचे युवक काय करतात की ते टीका जास्त करतात, स्वतः काही करायचं नाही आणि इतरांवर टीका करायची.
हं, हं.
आता आमच्या आंबेडकरी चळवळीचे अनेक युवा कार्यकर्ते आहेत जे प्रस्थापित नेत्यांवर टीका करतात.
हं, हं, हं.
आज असं बघितलं तर <clears throat> Balasaheb Ambedkar असतील, आदरणीय जोगेंद्र कवाडे सर असतील, आदरणीय आठवले साहेब असतील, आदरणीय गवई साहेब असतील, हे सर्व चळवळीतले नेते आहेत. या सर्वांनी, हे सर्व नेते संघर्ष करून आज इथपर्यंत पोहोचलेले आहेत.
बरोबर.
आणि कोणत्याही नेत्यावर टीका करत असताना आजच्या युवकांनी आपली पातळी सोडता कामा नये. आजकालच्या युवकांना प्रत्येक गोष्ट फार सोपी वाटते. त्यांना वाटतं की नेत्यांना शिव्या देऊन आम्ही मोठं बनू शकतो. पण अशा युवकांना मला आवर्जून आपल्यामार्फत सांगायचं आहे की टीका करणं फार सोपं आहे, पण नेत्यांनी केलेला संघर्ष, चळवळीत केलेलं काम याची बरोबरी आजचे युवक करू शकत नाही. युवकांना आवाहन करतो की तुम्ही या चळवळीत तुम्ही काम करा, तुम्ही मोठे बना, तुमचं नेतृत्व समोर आलं पाहिजे. हे मी आपल्यामार्फत आवाहन करतो. आणि खऱ्या अर्थानं आज आंबेडकरी चळवळीची एक मोठी खंत आहे. आज आमच्या समाजाला वाटतं की आमचे सर्व आदरणीय नेते एक आले पाहिजे. ही आमची देखील भूमिका आहे, ही कवाडे सरांची देखील भूमिका आहे. कवाडे सरांनी आपलं भूमिका रिपब्लिकन ऐक्याबद्दल स्पष्ट केलेली आहे की रिपब्लिकन चळवळीचा, रिपब्लिकन ऐक्याचा नेता कुणीही बनावा, मी तुमचा भीमसैनिक बनून काम करेन. ही कवाडे सरांची भूमिका, ही आमची भूमिका आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांचा रिपब्लिकन पक्ष, रिपब्लिकन पक्षाला परत कशी एक नवीन उभारी करता येईल याच्यासाठी कवाडे सरांनी आम्ही सर्व प्रयत्नशील आहोत.
आज तुम्ही भरकटत चाललेल्या विशेष करून तरुण मुलांना काय संदेश देणार आज?
नाही, मी आत्ताच सांगितलं ना आपल्याला की आजचा जो तरुण वर्ग आहे,
हं.
आमचे I R S अधिकारी आहेत, आमचे मित्र आहेत चांगले समीर वानखेडेजी, हे संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्रामध्ये एक मोठं नशामुक्तीचं अभियान आज आपण बघतो ना. आज आपल्या तरुणांच्या हाताला काम नाही, काम नसल्यामुळे अनेक तरुण भरकटत चाललेले आहेत, नशेच्या दिशेने चाललेले आहेत, अनेक प्रकारचा नशा ते करतात. आमचे मित्र आहेत R I R S अधिकारी समीर वानखेडे साहेब, यांनी एक नशामुक्त अभियान महाराष्ट्रात सुरू केलेलं आहे. आणि मी सर्व तरुणांना आवाहन करतो, तुम्हाला आदर्श घ्यायचा असेल, आजचे तरुण आदर्श कोणाचा घेतात? सिने अभिनेत्यांचा आदर्श घेतात आजचे तरुण.
हं, हं, हं.
आमच्या तरुण पोरी कोणाचा आदर्श घेतात?
कुठल्या तरी अभिनेत्रीचा.
अभिनेत्रीचा आदर्श तुम्ही घेतात.
हं, हं.
तुम्ही रमाईचा कधी आदर्श घेतला का?
हं.
तुम्ही जिजाऊ मासाहेबांचा कधी आदर्श घेतला का?
हं.
छत्रपती शिवरायांचा तुम्ही कधी आदर्श घेतला का? बाबासाहेबांचा आदर्श तुम्ही घेतला पाहिजे. महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज आहे, म्हणून बाबासाहेब बोलले होते. आणि बाबासाहेब युवकांना उद्देशून बोलले होते. आज कसं चौदा एप्रिल आली, धम्मचक्र आला की आमचे तरुण नुसतं नाचत सुटतात.
हं, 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 हं.
पण बाबासाहेब काय बोलले, मला डोक्यावर घेऊन नाचू नका, माझे विचार आत्मसात करा.
बरोबर.
म्हणून बाबासाहेब बोलले होते, वाचाल तर वाचाल.
हं, हं, हं.
मी आपल्यामार्फत तेच आवाहन करतो आजच्या युवा पिढीला की कोणत्याही <clears throat> दिशाभूलला बळी न पडता या आंबेडकरी चळवळीमध्ये त्यांनी आलं पाहिजे, काम केलं पाहिजे. नवीन नेतृत्व या आंबेडकरी चळवळीचं समोर आलं पाहिजे.
धन्यवाद.